जय शिवराय मित्रांनो, न्यू व्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं. आज कवठेगावचे आराध्य दैवत श्री काळे भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांची कड्यातील श्रावणी पूजा आहे. तरी कशा प्रकारे साजरी केली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये आज संपूर्ण पाहणार आहोत. तरी चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
काशीनाथाचे चांगभले.
आत्ता आपल्यासोबत 2024 आणि 2025चे कवठेगावचे बगाड्याचे मानकरी आहेत.
बघू शकता तुम्ही, बुवा साहेबाचं इथं देवस्थान आहे. निम्मा डोंगरवर चढून आल्यानंतर
कड्यातील नाथसाहेबांच्या देवस्थानाकडे जात असताना हा जो तुम्ही टप्पा बघत असाल तो सर्वात अवघड नाकाड्याचा टप्पा म्हणून ओळखला जातो. भावांनो, आता आपण संपूर्ण डोंगर पार करून सपाटीला पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय वातावरण निसर्गरम्य आहे. आता आपण नाथसाहेबांचे कड्यातील मूळ स्थान आहे तिथे पोचलेलो आहे.
मला म्हणतो कशा येऊ म्हणलं, काकाच्या गाडीवर एकटीच गाय आहे माणूस. हा? मग यायचं उद्घाटले पाहू.
सर्वे समागत्य श्री सत्यनारायण पूजा गृहे मम पूजा
ज्याचं झालंय त्यांनी बाजूला व्हा. प्रशांत.
भावांनो, तुम्ही बघू शकता आता पालखी कड्याच्या देवस्थानापासून आज अशीच ह्या रस्त्यातून चवणेश्वर या ठिकाणी नेली जाते. बघू शकता.
भावांनो, पाहू शकता तुम्ही, चवणेश्वरचं मंदिर आहे. ह्या चवणेश्वरच्या मंदिराला फेऱ्या झाल्यानंतर पालखी परत कड्याच्या देवस्थानाच्या इकडे जाते.
भले.
धडाडीचे कार्यकर्ते आहेत सगळी. तर चला चला.
भावांनो, तुम्ही बघितलं असेल, यंदा 2025 ची श्रावणी पूजा अतिशय उत्साहात, पावसानं पण उघडीप दिली, त्यामुळं अतिशय व्यवस्थित सर्व पूजा पार पडलेली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.